रागिनी क्लबच्या शिबिरात घडणार सोलापूरच्या रणरागिनी शोभाताई बनशेट्टी. शासकीय तंत्रनिकेतनमध्ये रागिनी महिला प्रशिक्षण केंद्राच्या वतीने मोफत लाठीकाठी प्रशिक्षणाचे उद्घाटन. प्रत्येक युवतीने आजच्या काळात स्वतःसोबत इतर महिलेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लाठीकाठी, दांडपट्टा तसेच कराटे यासारख्या कला अवगत करणे ही आजच्या काळातली गरज बनलेली आहे, असे प्रतिपादन सोलापूरच्या माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी केले. सोलापूर शहर व जिल्ह्यातील मुली व महिलांना मोफत लाठीकाठी, दांडपट्टा, कराटे प्रशिक्षण देऊन सक्षम करणार संस्थापक मल्लीनाथ याळगे यांनी संकल्प केला. शासकीय तंत्रनिकेतन येथे आजपासून सुरू झालेल्या रागिनी महिला प्रशिक्षण केंद्राच्या मोफत लाठीकाठी दांडपट्टा शिबिराचे सदरील प्रशिक्षण शिबिर हे सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत शासकीय तंत्रनिकेतन येथे महिला व युवतींसाठी मोफत स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर किल्लेदार सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी माजी महापौर शोभा बनशेट्टी ह्या उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक महिला hostel warden Shrimati S R Khade madam, Ragini women's क्लबचे संस्थापक मल्लीनाथ याळगी, संचालिका आदिती नारायणकर, सौ स्वाती राजेश केकडे, ऋतू भोसले, शासकीय तंत्रनिकेतन रेक्टर गिरीश ओवरीकर आदी मान्यवर उपस्थित होते. ह्या शिबिरास प्रशिक्षक म्हणून शेष सांस्कृतिक कला मंच सोलापूरच्या माधुरी शिंदीबंदे व सौ मुकेश जमादार हे मार्गदर्शन करत आहेत. शिबिराच्या अधिक माहितीसाठी श्री मल्लीनाथ याळगी सर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सत्त्याऐंशी वीस सत्त्याऐंशी ह्या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे.
मारहाण म्हणजे मारून टाकणे असे अनेक प्रकार चाललेले असल्यामुळं तर माझ्या एक डोक्यात आलं की की आपण मुलींसाठी लाठीकाठी असो, दांडपट्टा असो, कराटे असो, हे मोफत शिकवून त्यांना सक्षम करावं, त्यांचं स्वतःचं संरक्षण ते स्वतः करावं, असं सतत मला सतत होतं. गेली दोन तीन वर्षापासून मी प्रयत्न करत होतो, पण ते आज ते उदयास आलं असं म्हणायला काय हरकत नाही. आता माझा एक संकल्प असणार आहे की सोलापूर शहर जिल्हा सर्व पिंजून काढून सोलापूर शहर महिल महिला व मुलींना दांडपट्टा, ला लाठीकाठी व कराटे प्रशिक्षण मोफत द्यावं आणि त्यांना सक्षम बनवावं असं माझा संकल्प आहे. संकल्प पूर्तता सिद्धरामय्याने करावं असे मी विनंती करतो.
नमस्कार, मी मुकेश जमादार. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण न्यूजला बघितलं किंवा आता सतत न्यूज येत राहते की एका महिलेसोबत असं झालं, स्त्रीसोबत असं झालं, शाळेतल्या मुलीसोबत असं झालं.
तर आम्ही असा विचार केला की आपण समाजासाठी काय करू शकतो. तर तेव्हा आपण जे वारसा जपलाय लाठीकाठीचा, तलवारबाजीचा, हे सर्व मी लहानपणीपासून करत होतो. माझी वाईफ स्वतः एन सी सी कॅडेट आहे. एन सी सीमध्ये त्यांनी डिफेन्स शिकलं आहे थोडंफार. त्याच्यानंतर ना हा मानस आहे, विद्यार्थी आहे, तो केरळमध्ये जाऊन कलरीपटू शिकून आलाय. तर आम्ही तिघांनी असं ठरवलं की आपल्या सोलापुरात कशाची गरज आहे, आपण सोलापुरात काय करू शकतो. तर आम्हाला वाटलं की आम्ही महिलांना, स्त्रियांना व मुलींना दानपट्टा, कलरीपट्टू, तलवारबाजी, लाठीकाठी, डिफेन्सच्या टेक्निक अशा टेक्निक शिकवून त्यांना आपण सशक्त बनवू शकतो, जेणेकरून ते आजूबाजूच्या वस्तू वापरून किंवा स्वतःतला एक आत्मविश्वास जागा करून त्यांच्यावर येणाऱ्या संकटाला मात देऊन पुढे चालते. तर हे ठरवल्यानंतर ना आम्हाला याळगी सर भेटले आणि त्यांनी आम्हाला एक पुढाकार घेऊन या कॉलेजमध्ये आम्हाला संधी दिले. खूप मुलींचा प्रतिसाद भेटला आणि खरंच आजच्या काळात जसं मोबाईलची गरज आहे किंवा आजच्या काळात जसं डिजिटल होत चाललंय तसं परंपराची पण जपण्याची काही गरज आहे आपल्याला. मग तेव्हा आपण लाठीकाठी असू दे किंवा छोटे छोटे शस्त्र असू देत, तेव्हा प्रत्येक महिला बाळगायची आणि त्याचा वापरही करायची. मग तसंच आजच्या काळातल्या मुलींना खूप काही करण्याची आवश्यकता नाही, फक्त छोट्या छोट्या गोष्टी आहेत आयुष्यातल्या आपल्या काही जे आपण दैनंदिन जीवनात जगतो. जसं पंधरा पंधरा मिनिट आपण मोबाईल सोडून जर पंधरा मिनिट स्वतःला दिलं तर आजची महिला सक्षम होऊ शकते.